गजकेसरी योगामुळे या ३ राशींचं भाग्य गगनाला भिडणार, येतोय जीवन बदलणारा काळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रात काही ग्रहयोग असे असतात की जे माणसाच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवाह बदलून टाकतात. त्यामधील एक अत्यंत शुभ व प्रभावी योग म्हणजे गजकेसरी राजयोग. गुरु आणि चंद्र हे दोन्ही शुभ ग्रह जेव्हा एकत्र येतात तेव्हा हा योग निर्माण होतो. गुरु म्हणजे ज्ञान, भाग्य, संपत्ती, अध्यात्म आणि मोठेपणा, तर चंद्र म्हणजे मन, शांती, सुख, समृद्धी आणि मानसिक स्थैर्य. हे दोन्ही ग्रह जेव्हा एका घरात एकत्र येतात किंवा परस्पर केंद्रात येतात तेव्हा जीवनात अपार प्रगतीची संधी मिळते. हा योग निर्माण झाल्यावर व्यक्तीच्या आयुष्यात अचानक बदल घडतात. संपत्तीचा वर्षाव, समाजातील मानसन्मान, करिअरमधील मोठ्या संधी, परदेश प्रवास, प्रलंबित कामे पूर्ण होणे आणि मानसिक समाधान हे सर्व काही या काळात मिळू शकते. सध्या तयार होणाऱ्या गजकेसरी राजयोगाचा परिणाम सर्व राशींवर होईल, पण विशेषतः 3 राशींसाठी हा काळ म्हणजे सुवर्ण संधी ठरणार आहे. या राशींना केवळ आर्थिक प्रगतीच नव्हे तर कौटुंबिक समाधान, प्रतिष्ठा, करिअरमध्ये झपाट्याने वाढ आणि अचानक लाभ याचा अनुभव येईल. गजकेसरी राजयोगाचा परिणाम होणाऱ्या 3 राशी. 1. सिंह राशी. सिंह राशीचा अधिपती सूर्य असल्यामुळे या राशीचे लोक नेहमीच नेतृत्वगुणी, आत्मविश्वासी आणि ठाम निर्णय घेणारे असतात. गजकेसरी योगामुळे सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या या गुणांना योग्य संधी मिळेल. करिअरमध्ये झपाट्याने प्रगती, नोकरीत बढती मिळण्याची, उच्च पदावर जाण्याची किंवा मोठे प्रोजेक्ट्स हाती येण्याची प्रबळ शक्यता आहे. व्यवसायात वाढ. व्यापारी वर्गासाठी हा काळ खूपच फायद्याचा असून अचानक मोठा करार मिळू शकतो. संपत्तीचा लाभ. स्थावर मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून फायदा, जुनी अडकलेली रक्कम परत मिळणे, गुंतवणुकीवर चांगला परतावा. मानसन्मानात वृद्धी. समाजात प्रतिष्ठा वाढेल, लोक तुमचा ऐकतील आणि तुमचा सन्मान करतील. कौटुंबिक सौख्य. घरात शांतता व आनंद राहील, घरातील वाद मिटतील आणि प्रेम वाढेल. 2. वृषभ राशी. वृषभ राशीचा अधिपती शुक्र असल्यामुळे ही रास नेहमीच ऐशोआराम, कला, सौंदर्य आणि स्थैर्याशी जोडलेली असते. गजकेसरी योगामुळे वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक व वैवाहिक जीवनात अपार समाधान मिळेल. आर्थिक भरभराट. अचानक पैसे मिळतील, अडकलेले काम पूर्ण होतील आणि स्थिर उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील. नोकरी व व्यवसाय. नोकरीत बढती, नवीन जबाबदारी किंवा महत्त्वाची संधी मिळू शकते. व्यापाऱ्यांना नवे ग्राहक, मोठे व्यवहार आणि परदेशी संधी लाभतील.
कौटुंबिक समाधान. कुटुंबातील सदस्यांमध्ये ऐक्य राहील. नवीन घर किंवा वाहन खरेदीची संधी येईल. आराम सुविधा. ऐशोआरामाच्या वस्तू, लक्झरी वस्तू किंवा सुखसोयींमध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा वाढेल. संबंधांमध्ये गोडवा. दाम्पत्य जीवनात आनंद राहील. प्रेमसंबंधात स्थिरता येईल. 3. धनुराशी. धनुराशीचा अधिपती गुरु असल्यामुळे ही रास अध्यात्म, भाग्य, प्रवास आणि शिक्षणाशी निगडीत आहे. गजकेसरी योग हा गुरुच्या प्रभावाने अधिकच तेजस्वी ठरेल. भाग्यवृद्धी. या काळात धनुराशीच्या लोकांना भाग्याची जोरदार साथ मिळेल. एखादे मोठे अडथळे अचानक दूर होतील. उच्च शिक्षण व करिअरमध्ये विद्यार्थ्यांना व अभ्यासकांना उत्तम यश, परदेशी शिक्षण किंवा स्कॉलरशिपची संधी मिळेल. करिअरमध्ये मोठे यश हाती येईल. प्रवास आणि विदेश संधी. नवे करार, प्रोजेक्ट्स किंवा परदेशी प्रवासाची शक्यता. विदेशात करिअर बनवू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ. आर्थिक प्रगती. अचानक मिळालेल्या पैशामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. आध्यात्मिक प्रगती. मन शांत राहील, आध्यात्मिक झुकाव वाढेल आणि गुरुमंत्र, ध्यानधारणा किंवा धार्मिक कार्यात रस निर्माण होईल. या तिन्ही राशींच्या जीवनात गजकेसरी योगामुळे धनकीर्ती, भाग्यवृद्धी आणि समाधान मिळण्याची शक्यता आहे. विशेष लाभ. गजकेसरी राजयोग हा फक्त साधा ग्रहयोग नाही, तर तो जीवनात नवे दारं उघडणारा, प्रगतीकडे नेणारा आणि स्थैर्य देणारा दैवी योग आहे. या योगाचा प्रभाव सिंह, वृषभ आणि धनुराशींच्या लोकांवर अत्यंत सकारात्मक होईल. 1. अचानक आर्थिक लाभ. अडकलेली रक्कम, जुनी गुंतवणूक किंवा एखादे जुने देणे परत मिळू शकते. अचानक मिळालेला पैसा आर्थिक सुरक्षितता देईल. लॉटरी, शेअर मार्केट, स्थावर मालमत्ता किंवा वारसा या मार्गाने अनपेक्षित संपत्ती हाती येऊ शकते. 2. करिअर आणि व्यवसायात प्रगती. नोकरीत करणाऱ्यांना बढती, मानसन्मान आणि पगारवाढ मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना नवे करार, मोठे प्रोजेक्ट्स आणि परदेशी बाजारपेठेत प्रवेश मिळण्याची संधी. उच्च पदस्थ लोकांशी संपर्क येईल, ज्याचा पुढील काळात मोठा फायदा होईल. 3. सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मान. समाजात नाव कमावण्याची, मानसन्मान मिळवण्याची संधी वाढेल. नेतृत्व गुण उभारले जातील आणि लोक तुमचे विचार ऐकतील आणि समाजात तुमचा आदर, प्रभाव आणि ओळख दुपटीने वाढेल. 4. कौटुंबिक जीवनात स्थैर्य. घरातील वाद मिटतील, नातेसंबंधात गोडवा येईल. विवाह इच्छुकांसाठी योग्य जुळणी होण्याची शक्यता. घरात एखादी मोठी आनंदवार्ता येईल, जसे की नवीन घर, वाहन किंवा मुलबाळाचा आनंद. 5. आध्यात्मिक व मानसिक लाभ. मन शांत राहील, आत्मविश्वास दुपटीने वाढेल. ध्यान, साधना आणि आध्यात्मिक क्रियेत रस निर्माण होईल. अंतर्मनातील अस्वस्थता कमी होऊन समाधान आणि स्थैर्य लाभेल.
एकंदरीत या गजकेसरी राजयोगामुळे संपत्ती, करिअर, नातेसंबंध आणि आध्यात्मिक प्रगती याच्या तिन्ही राशींना आयुष्य बदलून टाकणारे मोठे लाभ मिळतील. हा काळ त्यांच्या जीवनात गोल्डन टाईम म्हणून लक्षात राहील. शुभ उपाय. 1. सिंह राशीसाठी दर गुरुवारी पिवळा कपडा, चण्याची डाळ आणि थोडी हळद दान करावी. सकाळी सूर्योदयाला उदय होताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र किमान 11 वेळा जपावा. शनिवारी कावळ्यांना अन्न द्या, त्यामुळे अडथळे दूर होतील. 2. वृषभ राशीसाठी शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीमातेची पूजा करा व पांढरे फूल अर्पण करा. पांढरे वस्त्र परिधान करणे किंवा गोड पदार्थांचे वाटप करणे फायदेशीर ठरेल. दररोज थोडे तूप आणि साखर एकत्र करून गाईला खाऊ घालावे. 3. धनुराशीसाठी गुरुवारी केळ्याच्या झाडाला पाणी द्या आणि त्याला पिवळा धागा बांधा. दररोज ओम बृहस्पतये नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. मंदिरात गरीब मुलांना गोडधान्य किंवा पिवळा प्रसाद वाटावा. विशेष काळजी. 1. अहंकार टाळा. या काळात आत्मविश्वास खूप वाढेल, पण त्याचं रूप गर्वात होऊ देऊ नका. 2. अनावश्यक खर्च टाळा. अचानक मिळालेला पैसा पटकन खर्च होऊ शकतो, त्यामुळे बचतीवर भर द्या. 3. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नका, विशेषतः आर्थिक व्यवहारांमध्ये काळजी घ्या. 4. संयम ठेवा. मोठे बदल हळूहळू होतात, अधीर होऊ नका. या गजकेसरी राजयोगामुळे सिंह, वृषभ आणि धनुराशींच्या जीवनात आर्थिक प्रगती, प्रतिष्ठा, अचानक लाभ आणि मानसन्मान वाढण्याची प्रबळ शक्यता आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास आणि वर सांगितलेल्या शुभ उपायांचे पालन केल्यास हा काळ जीवन बदलणारा आणि सुवर्णसंधी देणारा ठरू शकतो. गजकेसरी राजयोग हा अत्यंत शुभ व दैवी योग मानला जातो. गुरु आणि चंद्र यांची एकत्रित शक्ती जेव्हा सक्रिय होते, तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनात धन, भाग्य, मान सन्मान, कीर्ती आणि स्थैर्य मिळवून देण्याची ताकद असते. सध्याच्या ग्रहस्थितीनुसार सिंह, वृषभ आणि धनु या 3 राशींवर या योगाचा सर्वाधिक प्रभाव दिसणार आहे. या 3 राशींना अचानक संपत्ती मिळणे, अडकलेले पैसे परत मिळणे, नवीन करिअर संधी मिळणे, व्यवसाय झपाट्याने वाढणे, समाजात मानसन्मान वाढणे आणि कौटुंबिक जीवनात स्थैर्य मिळणे असे विविध लाभ मिळतील. काहींना परदेश प्रवासाची संधी, तर काहींना उच्च शिक्षण, नवीन घर, वाहन किंवा वारशाचा लाभ होऊ शकतो. पण लक्षात ठेवा, हा योग चांगल्या संधी देतो, मात्र त्या संधींचा योग्य उपयोग करणे हे प्रत्येक व्यक्तीच्या हातात आहे. मेहनत, संयम आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता असेल तर या काळाचा फायदा आयुष्यभर लक्षात राहील. अनावश्यक खर्च, गर्व, चुकीच्या लोकांवर विश्वास आणि अधीरपणा टाळणे अत्यंत गरजेचे आहे. एकंदरीत या गजकेसरी राजयोगामुळे सिंह, वृषभ आणि धनुराशींच्या लोकांना त्यांच्या जीवनातील गोल्डन टाईम अनुभवायला मिळेल. हा काळ त्यांना नवे शिखर गाठायला मदत करेल आणि जीवन बदलणाऱ्या घटनांचा साक्षीदार ठरेल.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.